मग पेशव्यांच्या घराणा शाप होता, पन्नासच्या पुढे कोणीच गेलेलं नाहीये.
तेव्हा गन्स वगैरे होत्या.
उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा गनचा वापर हा बाबराने केला आहे, पानिपतची पहिली लढाई. दक्षिण भारतामध्ये विजयनगर आणि बहामनीकडे ऑलरेडी गन्स होते. ज्ञान विज्ञान या परंपरा, शिक्षणाचं महत्व हे सगळं कमी पडलं होतं काही प्रमाणात. हे पण एक पराभवाचं कारण आहे.
पानिपतचं युद्ध हे मराठा साम्राज्याच्या अंताची सुरुवात होती.
निश्चित असं म्हटलं इतिहासकारांनी की पानिपतच्या तृतीय युद्धामध्ये ब्रिटिशांचा विजय झाला. तसं मराठ्यांचं सर्वात मोठं काय गोष्ट झाली, ते दिल्लीवर राज्य करायचा विचार केला नाहीये. जर त्यांनी दिल्ली ताब्यात घेतली असती आणि स्वतः राज्याभिषेक केला असता तर त्यांना खूप मोठा सपोर्ट सगळ्यांना मिळाला असता. पण मराठ्यांचं काय झालं की ते कायम स्वतःला मुघलांचे म्हणत राहिले सेनापती. तिसरा मुद्दा धार्मिक कर्मकांडाचाही होता. ते उत्तरेत पोहोचले तेव्हा सिंहस्थ पर्वणी होती, कुंभमेळा, गंगेच्या काठी.
हम्म. बरोबर.
एक महिना आंघोळ केल्यात.
बापरे.
आता युद्धाच्या काळात एक एक सेकंदाचं महत्व असतं, एक एका मिनिटाचं महत्व असतं.
बरोबर आहे.
अशा प्रकारे जर ॲटिट्यूड ठेवलात,
पण असं असंही म्हणतो की डिवाइड अँड रूल हे ब्रिटिश लोकांनी केलं.
कधी आजपर्यंत झालं का की मराठी लोकांनी एकाच माणसाला सपोर्ट केला? त्यातला शेवटचा असा माणूस म्हणजे शिवाजी महाराज होता. म्हणजे त्याचा अर्थ तो जिंकला अब्दाली, यापेक्षा मराठे हरले हे जास्त खरं आहे. तो जिंकला हे फार मोठी गोष्ट नाहीये. मग आता हे विकनेसेस जे आहेत त्याच्यावर आपल्याला काम करावं लागेल. इंडियाचं डायव्हर्स कंट्री हे समजून घ्यावं लागेल. मग ते असं आहे की celebrate diversity, unity will follow.